नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आसगाव येथील रस्त्यांच्या दुरवस्थेविरोधात बस मालकांनी आंदोलन छेडलंय. बस मालक श्याम गोवेकर यांनी चक्क रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये बसून उद्भवलेल्या परिस्थितीवर सरकार विरोधात आपली नाराजी व्यक्त केली. आठ दिवसात रस्ता दुरुस्तीचं काम हाती न घेतल्यास बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय.
आमी हे सगळे भुसकार आनी सगळे जाण पळय आहा ते बहुजन समाजाचे, खारवी, भंडारी हे गरीब लोक आहा आनी हे सगळे जाण पळय आहा ते आटी वयल्या पोटाचे. आठ म्हयने जाले आमी हे त्रास सोंसता. कितके म्हयने? आठ म्हयने. ते लायटीचें काम इकडे करता, उदकाचें काम इकडे करता आनी सफर कोण जाता? आमी जाता. आमी कांयच फायदो ना आमकां. सरकारान पळोवचें, कोणाकूय इन्स्पेक्टर थेवचें आनी पळोवचें फायदो आहा काय ना तो. पूण कितें आसा, सकाळी पळय कितें आहा तें व्हरून मडकेक घालता पळय तसले मनीस आमी. आमी खूब पाशयेंस काडले. म्हाजे कोणाचेर, लोकल पंचायतीचेर, आमदाराचेर, आमच्या खासदाराचेर, कोणाचेर येना, पूण कोणूय सांगचें आमी कितें करचें तें, आमी कशें पोट भरचें. आमी बिजनस करता पूण आमी सोशल वर्कूय करता. आतां सरकारान कितें केलां, सरकाराचे व्हडले व्हडले आतां कितें म्हणटा, भिवपाची गरज ना. कितें भिवपाची गरज ना? रस्त्यार बसचें पडलें आनी भिवपाची गरज ना. तेंच्यांनी कितें केलां सांगता तुमकां आयक. तेंच्यांनी कितें केलां जाणा, तेंच्यो कोणाचे काल पयर पट्ट्यो मोडल्यो, कोणाचे टायर फुट्टा, तेचे एकट्याचे गियर देंवोवचे पडले, तेचो ते बशीचो जॉयंट फुटलो. कोण सफरर? तेंच्यांनी सरकारान कितें केलां सांगता तुमकां, तुमकां खबर ना. तेंच्यांनी इलेक्ट्रीक बस हाडल्या ती एअर सस्पेन्शन, तेच्यो पट्ट्यो मोडना, मोडटा कोणाच्यो? आमच्यो. म्हणजे तुमकां तुमी आमकां स्लो पॉयजनींग दिवन मारूंक सोदता, ते धंदे कबार करूंक सोदतात. आठ म्हयने जाले, hardly four kilometre road from Assagao junction न्हू, चार रस्ता न्हू ते दत्ताचे देव, हार्डली फोर किलोमिटर रोड. आठ म्हयने जाले हे लोक काम करता. आमी बशी अश्यो काडटा, अश्यो काडटा, पोट फुटला म्हूण आमचें पोट भरना आमचें. आमचे हे बशीर हे चंदन तामणकर हेचे बशीर पोट भरो चंदन बेतकार बायल मारता तिकेट, कित्याक कितें उरोंक जाय म्हणून, मॅक्झिमम तेचे उरतले म्हणून तेची बायल तिकेट मारता, तो गाडी चलयता. तरी म्हणटा श्याम आज डिजलाचे सांगणारे आपले कितें करपाचें, कितें करपाचें. तिणें एक आहा पळय, तिणें सांगलां कितें जाणा, तुमी ड्रायव्हर कंडक्टराचें तुमचें पोट भरा आनी डिजल भरा म्हणून. अशें आमी एटलिस्ट आमी एका एके बशीर दोग जाणांक तरी आमी पोट भरपाचें साधन दिता, जें सरकाराक शक्य ना. आमी कितें करपाचें? आमी आतां नॉर्थ गोंयाच्या मनशान श्रीपाद भाऊक हाडलो, सबका विकास सबका साथ म्हणून हाडलो. कितें केलां? म्हाजो फ्रेंड तो बरो, तेजे कडेन वायटपण ना, पूण कितें आउटपूट कितें?
आतां आदी ह्या आसगांवांक लँड ऑफ फ्लावर म्हणटाले, हे कितें रे मरे? टू लिटर डिजल जाय मिनिमम, केन्ना केन्ना तें येयना बाबा. दुसरी गोश्ट तेंच्यांनी कितें केलां जाणा, म्हाजें तुका पर्सनल सांगता, म्हाजी सव्वा आठांक बस आसली पयली, म्हाजी पयली आं, रेशमा नंतर म्हाजी पयली बस सव्वा सातांक घातली तेंच्यांनी, कदंबा सातांक घातली, ओके लोकांक जाय जाल्यार ओके. मागीर मरे आठ पन्नास घातली तेंच्यांनी, आठ पांचांक घातली. लोक डिमांड म्हणटा, आतां लोकांनी तर डिमांड केलो आमकां हेलिकॉप्टर दिया म्हणून, सरकार दितलो तांकां, प्रोवायड करतलो? हांव वाडटा फाल्यां पांचशे जायना आमकां हेलिकॉप्टरान तेच रेटीन म्हापश्या पावोवचें म्हणून. Do you think सरकार दितलो हेलिकॉप्टर? काय स्वाब अन्नुणा अन्नुणा वागातर वागातर बशी भरता आनी आमकां एक एक दोन कॉलेज केन्ना सुट्टली काय म्हणून पळोवचें पडटा. I don't know how to survive. नाल्यार सरकारान घेवच्यो बशी आमच्यो केन्नाय आमकां रिजनेबल रेटीच्यो आनी घेवच्यो. आमचें कांय ना ना एकट्या एकट्याक तरी एक एक बशी पडल्या, एकट्या एकट्याक तरी गव्हर्मेंट जॉब दिवचो बाबा. एक आतां आमी कडल्यान वयता मरे, केन्ना केन्ना सकाळीं मरे बस मरे सारकी हें आसता, भुरगे कॉलेजी न्हू भरलेली आसता आनी कातरी कडेन देंवयता आसतना कातर म्हणून आफ्टर सेंट्रल बँक थंय आतां हांगर वचोंक जाय, खंय वचोंक इस्कोला कडेन रायट बस मरे अशी जाता, कचकर उखालता आनी देवा थंय जावं नाका रे बाबा. आनी बस तर ते उजवे सायडीक वयता आसतना उजवे सायडीक येता आसतना दावे सायडीक जाता, कलांडली जाल्यार जिते मारतले लोक ड्रायव्हराक आनी कंडक्टराक आनी बसकाराक. कितें करतले कितें करतले? जिते मारतले, मारचे ना? थंयसर भुरग्यांक कितें तसलें जालें कितें करतले? पयलो प्रश्न जालो रस्तो सारको ना मरे, तुमकां कोणी चलोवंक लायल्ल्यो? आमची गरज जाता ती कोण पळोवचो ना बाबा, तुमकां कोणी चलोवंक लायल्ल्यो गाडी? बाबा सगळ्यांक सोपूत आहा तुमकां देवाचो, गाडी मातशी हालता काय हालना थंय?
सगळे हालता, चलोवपाकूच मेळना गाडी, गाडी चलोवपाकूच मेळना.
भंय दिसता रे बाबा. हांव प्रिटेंड करिना, फटींगपणां करिना, गाडी हालता, भंय दिसता.
येवन पळोवचें कोणेन ते सगळ्यांनी येवन पळोवचें रस्तो कसलो आहा तो.
गाडी उखलात म्हणून ते सायडीक पडात म्हणून भंय दिसता रे बाबा.
चडटाना पयलीं आगे मातशें कोण मदीं येयला तर गाडी उबी.
गोवेकर बाब, तुमचे असोसिएशन आसा,
मातशें फुडें या.
हय
तुमचे प्रायव्हेट बस ओनर्स असोसिएशन आसा, ही ही गजाल तुमी तुमच्या असोसिएशना पर्यंत पावयल्या?
हय हय हांवें ही सुदीप तामणकराक आमी त्रास काडटा म्हणून सांगलेली गजाल.
सो फुडें कितें जालें?
आतां तेणीन कितें केलां तें हांव नकळो.
इम्तियाज इम्तियाज मकानदार. हांव रुटाक कमीत कमी ना ना म्हटल्यार एक स म्हयने जाले बस चलयता. त्या रुटाक पडले की कितें आहा, सगळे वणके आहा. कितें जर जालें जाल्यार कोण रिक्स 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 कोण घेना. येतले जाल्यार कोण घेतलो? ड्रायव्हर. ड्रायव्हर जाल्यार हांगाच्यान वचप म्हणलें तर गंगा टच म्हणून आहा ते वलता, तो एक आख्खो फूल आहा, गाडी आख्खी बॅलन्स जाता. परती बिरती जाल्या जाल्यार मारतले कोणाक? ड्रायव्हर ऑर कंडक्टराक आनी ओनराक. म्हाजो इतलोच, बरो रोड करून दी इतकोच करून बरें.
अशे अशे सगळी हालता. आतां कोणाचेर आपटात गाडी काय कोणाचेर बसात काय कोण मदीं येत कोण ना ते आमी सांगू शकना. पूण कोण मेलो कोण या कोण जबाबदार? लोक आमकां मारपाक येताले ड्रायव्हराक. पयलीं म्हणटाले ड्रायव्हर तुका दिसना काय म्हणटाले, व्हणको आतां तुका कळना काय म्हणटाले. मागीर आमी कितें करपाचें? सगळे लोक आपडटात, एकामेकाक आपडटात. ते म्हणटा ड्रायव्हर मिस्टेक म्हणटा, ड्रायव्हर स्लो चलयना म्हणटा. पण रस्ते इतले व्हणके आसा जाल्यार खंयसून व्हरपाचे आमी, खंय चलोवपाचे?
थंयसरल्यान बसी वयता सगल्यो. तो पुलाक रिस्क आहा ते पुलाक, तरी आमी तेवटेच्यान वयता. आमकां फुडें आनी वाट ना, ब्लॉक केल्ले, बंद केल्ले ते, तरी आमी रिस्कीन वयता ते. आनी तेवटेन तेवटेन पयले वयता म्हटल्यार झगडी परती जाता. तेवटेनचे पॅसेंजर हेवटेनचे पॅसेंजर ती अर्दी झगडी जाता. ते पॅसेंजर कांयचे झगडटा, आपले पॅसेंजर व्हरता. आमकां हांवें दिसूच ना, आमचे पॅसेंजर तेवटेन वयता, हेचे पॅसेंजर
तेणी कितें म्हटलां तें कळ्ळें? हे पॅसेंजर रोड बरो ना म्हणून त्या रोडाक वयता मरे.
आनी ते किल्लोस करता आमचे कडेन, आमकां एक किल्लोस करता, किल्लोस करता, झगडटा ती.
ते रोड ते बसकार मदीं घालता बस, आमचे पॅसेंजर व्हरता म्हणून त्रास. दुसरी गोश्ट, आफ्टर टेन टेन मिनिट्स बस मरे फाटली बस तेकता येवन पावना. आतां हांवें तर सव्वा आठांक सोडली जाल्यार आठ पंचवीसाची कदंबा फाटल्यान तेकता. कितें रे सारकेच आडये घालतात काय म्हूण विचारता.
सारकी लेवलार करून दवरा न्हू, आमकांय त्रास ना. चार चार दिसांनी टायर पंक्चर जातात, खंयचे करतले? एक आरटीएन हे ना, रिपोर्ट काय आसना, पॅसेंजर कोण आसना, पब्लीक वयतात आनी आरटीओन कंप्लेनी दिता, गाडयो चलना म्हणून. कित्याक चलना ते पळयना न्हू ते. आतां ह्या टायमार पब्लीक आसूंक जाय न्हू, पब्लिकाकूय कळोंक जाय न्हू कशें कितें गाडयो चलता, कसो कितें रस्तो आसा तो.
ही पोजिशन हाडपाक गव्हर्मेंट दितलो कित्याक? आमकां भुरगीं ना? म्हाका तिगां ना आहा, एका भुरगीं, एका भुरगीं, एका भुरगो आं, भुरगीं ना, आमकां संवसार ना. गव्हर्मेंट जर आमचें चिंतना, आमी गव्हर्मेंटाक आनी हाडून फायदो कित्याक? यूज कित्याक गव्हर्मेंटाचो? आं, आमी तुमकां आपयला कित्याक? आमकां गव्हर्मेंटा कडल्यान कितें तरी रिजल्ट जाय. असो होप दिलो फाटल्यान, बाबा चल हा फाटल्यान हा हात मारले आनी फाटल्यानच्यान गायब जालो, तेची अपेक्षा आमी गव्हर्मेंटा कडेन करिना. म्हाका तिगां जाणां भुरगीं हांव सांगता तुका, आनी म्हाजो मिस्टर, आमच्या दोगांचेच कितें उरना जाल्यार हेंचें कितें उरतलें? आमी एक एक दवाई चिंता, आसूं तो वयता आसूं, आमी दवरया गाडी घरा. फॅक्ट कदंबाचें बरें कोणी आं बाबा, प्रायवेटांचें पाड पडला, पूण कित्याक पाड पडला तें लोकांक खबर आहा. आमी जोडटा जोडटा आनी बशीक मोडटा, भुरग्यांक मोडिना आमी पयशे, घरान कितें जायना तें पळयना आमी, बशीक कितें जायता?
एकामेकाक कितें आहा समजून घेवन चलता.
आं, आमी दोगांय आसतना आमचे कडेन जायना, हेंचे कडेन कितें जातलें? अशे परिस्थिती गव्हर्मेंट हाडची न्हू की आमी आठ दिसांनी आनी थंय बसपाक.
वायंड अप कोणता ती सांगा. हांव on behalf of all my colleagues, bus owner, driver, conductor, तुमकां सगळ्या रिपोर्टरांक देव बरें करूंक म्हणटा.
ये फुडें.
तुमी येयल्यात, तुमचो शेड्यूल आसतना गिरीश बाब स्पेशली तुवें तांकां आपयले, तुमकां देव बरें करूंक म्हणटा आमी. ह्या अन्यायाक वाचा तुमी फोडची ही आमची इच्छा.
Roads are very bad.
Sir, क्या बोलना चाहते हो रोड के बारे में?
रोड के लिए, रोड के लिए.
हाँ, so we are staying, we are tourist.
ते मराठी उलयता, मराठी बोलतात ते लोक.
नाही.
Yeah, yeah.
Road खूप खराब आहेत. आम्ही इथं टुरिस्ट म्हणून आलो, तीन दिवस झाले ह्या एरियात राहतो. एक गाडी आमची फेल झाली.
तीन दिवस झाले. अच्छा, पूर्ण रस्ता खराब आहे का?
हा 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 पूर्ण त्या त्या जंक्शन पासनं इथपर्यंत ना पूर्ण रस्ता खराब आहे.
सो आता काय मेमरीज घेऊन तुम्ही गोव्यातनं तुमच्या गावी जाताय?
नाही, आम्हाला वाटलं आसगाव म्हणजे खूप भारी आहे. आसगावचं नाव खूप ऐकलं होतं.
हां.
इथं आल्यावर सगळं उलट झालंय.
हाय, जसं विचार केला होता तसं नाही आहे.
नाही नाही नाही, रोड रोड खूप खराब आहे. बाकीचं तर ठीक आहे, पण रोडचं अवघड आहे.
गोव्याच्या सरकाराकडे काय सांगायला सोदताय?
रोड बनवा, बाकी काय.
ठीक.